आरतीचा लाभ. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. सुख करता दुःख हरता वरदा विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशे दुराची, कंठी जळकी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणा पुरते. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत वरा, रुंजुन पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणा पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाय सदना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणा पुरते. जय देव जय देव. युगी 28 विटवरी उभा, वामांगे रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा गरडे गाठी, कासे पीतांबर कस्तुर लाटी, देव सुरवर नित्य ती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनादन क्षेत्रपाळा, सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सगळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या गुरुवंड येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, वसा संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन हेळा मात्रता होय मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावी ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती ओवाळ तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अकोळ गावाला. बालपणी त्यांनी चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन ताळीला. जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती ओवाळ तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. मेंढ्या राखी ती उन्हातानात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत. नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती ओवाळ तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामाचे त्यांनी सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजिता, प्रसन्न होऊन या आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळूमामा श्री बाळूमामा, आरती ओवाळ तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षिती, निपुत्रिकेला मामा संतान देती. कन्या रोग्याला औषध होती, भंडाऱ्याचा महिमा आदमापूरचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती ओवाळ तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामाची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता. आदमापूर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती ओवाळ तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. गालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलंकन अनंत पूजन, भावे ओवाळीन मने नमा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्वं मम देव देवं. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रिय स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. अष्टम केशवं नाम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देव मामा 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक हरे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आलसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले. वनकाशी लिंगाच्या नावाने चांग भले. आई मायाक्का देवीच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमाच्या नावाने चांग भले. ज्योतिबाच्या नावाने चांग भले. काळूबाईच्या नावाने चांग भले. भैरवनाथाच्या नावाने चांग भले. बोला बोला तुर्बानाथाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांग भले. बोला बोला सोन्या घोड्याच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.